Sir, try to come closer, please.
हे हात पडला.
Well, it's now time to honor and felicitate all those people without whom this wouldn't have been possible. This is a beautiful uh, honor and felicitation. Actually,
थोडं पाठी व्हाल का? थोडंसं मागे व्हा ना जरा. सर सर एक मिनिट एक मिनिट एक minute hold it hold it hold it sir sir Mahindra sir sir एक छोटा group please sir sir.
Like we said, and like Anandji said, we've done this big embrace with different festivals. So we're embracing the Kala Ghoda Arts Festival so that they're not doing their opening ceremony, they become part of our opening ceremony. So both of us are doing it together. That much larger, that much bigger at the Cross Maidan Gardens. Uh, then you've got Mumbai Walks. I think this is something that all of you here in this room will find very special. Who runs Mumbai?
थोडसा मागे या.
मुंबई फेस्टिवलचं आयोजन.
मी नाही हो.
जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी असा नऊ दिवस हा कार्यक्रम मुंबई इथे होतोय. मला वाटतं की पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा महोत्सव या ठिकाणी मनवला जातोय. पूर्वी पंधरा सोळा वर्षापूर्वी मुंबई फेस्टिवल झालेला होता, परंतु अतिशय छोट्या प्रमाणामध्ये, आणि त्यानंतर हा महोत्सव बंद पडला. पण आता आम्ही नवीन उमेदीने नवीन तयारीमध्ये अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम, मुंबईचं खानपान आहे, मुंबईचं कल्चर आहे, मुंबईला क्रिकेटचे एक नगरी म्हणतात, फिल्म सिटीची नगरी म्हणतात, उद्योजक आहे, व्यापारी आहे, अनेक गोष्टी मुंबईमध्ये आहेत आणि त्या लोकांसमोर याव्यात, पर्यटकांसमोर याव्यात, नुसतं देशातल्याच नाही तर परदेशातल्या लोकांनाही त्या बघायला मिळाव्यात आणि म्हणून त्याचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून मुंबई फेस्टिवल हा मी या ठिकाणी सुरू केलेला आहे. आनंदजी महिंद्रा याच्या आमच्या सल्लागार समितीचे अध्यक्ष आहेत आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे देशातला मला वाटतं हा सर्वात मोठा महोत्सव, हा फेस्टिवल हा या ठिकाणी असेल अशी आमची या मागची कल्पना आहे. पन्नास इव्हेंट पन्नास वेगवेगळ्या ठिकाणी, पन्नास कार्यक्रम आणि पाचशेपेक्षा जास्त त्या ठिकाणी इव्हेंट हे या ठिकाणी होणार आहेत. लाखामध्ये लोक या ठिकाणी या कार्यक्रमाला येतील, त्याच्यामध्ये या कार्यक्रमाचा आनंद घेतील आणि जेणेकरून पर्यटनाला आपल्या कसा बूस्ट मिळेल, परदेशी पर्यटक या ठिकाणी आकर्षित कसे होतील हा या मागचा हेतू आहे. आणि दुसरे पर्यटक पर्यटक आकर्षित करणं, अर्थव्यवस्था वाढवणं असं नाही, तर त्यामागे रोजगार निर्माण करणं, जे तरुण आहेत त्यांना या माध्यमातून मोठा निर्गार रोजगार निर्मिती होणार आहे, हा या मागचा हेतू आहे. देशाची अर्थव्यवस्था मोदींनी सांगितले फाय ट्रिलियन ट्रिलियनपर्यंत न्यायची आहे, तर ही न्यायची असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय काय असेल यात, तर ते टुरिझम आहे, पर्यटन आहे. परदेशातील पर्यटक जास्तीत जास्त येऊन आम्हाला आमच्या अर्थव्यवस्थेला कसे बूम करतील हा त्या मागचा प्रयत्न आहे आणि म्हणून मुंबई फेस्टिवलचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
बावीस जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा सुद्धा मुंबई फेस्टिवलमध्ये पाहता येणार आहे. कशा प्रकारचं हे नियोजन असेल?
बावीस जानेवारीला देशातला देशाच्या इतिहासातला सर्वात मोठा सोहळा राम मंदिर, अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र हे त्या ठिकाणी स्थानापन्न होणार आहेत आणि तो सुद्धा कार्यक्रम, कारण वीस ते अठ्ठावीसमध्ये बावीस तारीख येते, बावीस तारखेला आम्ही सगळ्या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रोजेक्शन त्या ठिकाणी करणार आहोत, तो प्रोजेक्ट करणार आहोत, सर्व ठिकाणी मोठे स्क्रीन लावून ते त्या ठिकाणी दाखवणार आहोत.
भाऊ, सुशील कुमार शिंदे म्हणाले, मला देखील भाजपची ऑफर होती. नेमकं काय आहे?
प्रणिती शिंदेसहित मी दोन वेळा जरी हरलो असलो तरी प्रणिती शिंदे आणि मला दोघांनाही भाजपमधून ऑफर होती असं त्यांनी दावा केलेला आहे.
नाही तर त्यांना कोणी आमंत्रण दिलं किंवा ऑफर केली हे मला माहीत नाही, पण अनेक लोकांच्या मनामध्ये आता आहे, कारण त्यांना काँग्रेसचं भविष्य दिसतंय, त्यांच्या नेतृत्वाचं भविष्य दिसतंय आणि त्यामुळे अनेकांना असं वाटतंय की आता आपण भाजपमध्ये जावं. आपल्याला कल्पना आहे मोदीजी नुसत्या देशात नाही तर जगमान्य नेते झालेले आहेत. देशातल्या जनतेचा कल आता भारतीय जनता पक्षाकडे, मोदीजींच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून आता भविष्यच त्यांचं अंधकारमय आहे. त्यामुळे अनेक लोकांना वाटतंय. मी गेल्या आठवड्यामध्ये सांगितलं की एक मोठा भूकंप होणार आहे, तो त्याच्या मागचं कारण शिंदे साहेब नाही, कारण माझं तर काही बोलणं झालेलं नाही, पण अजून अनेक दिग्गज नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि मोठा भूकंप राजकारणामध्ये या ठिकाणी निश्चित होईल.
भाऊ, काल तुम्ही काल तुम्ही दिल्लीत होता.
अभिनेते राहुल सोलापूरकर, काल तुम्ही दिल्लीत होता, क्लस्टर संदर्भात बैठक झाली, अमितभाई शाह यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
भाऊ, काल तुम्ही
तीसहून अधिक वर्ष भाजपची सत्ता राहील असा दावा त्यांनी केल्याची चर्चा आता सुरू आहे. काय नेमके कानमंत्र दिलेला आहे?
भारतीय जनता पक्ष आमचा पक्ष म्हणजे निवडणुका आल्या म्हणजे कामाला लागा असं नाही, आम्ही पाचही वर्ष तयारी करत असतो. संघटनात्मक आमचे जे कामं आहेत ते अतिशय वेगाने त्या ठिकाणी सुरू असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून कालची ती बैठक त्या ठिकाणी होती. कोणाकोणाकडे जाय जबाबदारी आहे, लोकसभेच्या जागेच्या संदर्भामध्ये आपली काय रणनीती राहील, आम्हाला फोर्टी फाईव्ह प्लस करायचं आहे, वेळ पडली तर आम्हाला आउट ऑफ करायचं आहे, forty eight out of forty eight हे आमची भूमिका त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये ही बैठक होती. आणि अशा बैठकी आता दर दोन दिवसाआड, दर तीन दिवसाआड, मग त्या प्रत्यक्षामध्ये असतील, त्या ऑनलाईन असतील, त्या होत असतात.
भाऊ, मुंबईकडे देखील भाजपनं विशेष लक्ष दिलंय. मुंबईमध्ये भाजप चार जागा लढ लढेल अशी माहिती मिळते, तर शिवसेनेला.
दोन जागा, चार सात
हा, भाजपला आणि मित्रपक्षांना आमचा प्रयत्न असा आहे की आउट ऑफ म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा आम्ही त्या ठिकाणी देऊ असा आमचा मनोदय त्या ठिकाणी. आणि त्यामुळे सगळ्याच ठिकाणी मुंबईतच काय सर्वच Maharashtra मध्ये अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्हाला सगळ्याच जागांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि आम्हाला खरं सांगतो की आम्हाला मोदीजींना शंभर टक्के रिझल्ट या Maharashtra आतून द्यायचा आहे.
सर, राहुल राहुल सोलापूरकर यांनी असा दावा केलाय की रामजन्म होती ती हलवताना कुठेतरी थाळीनाद करायचा आदेश.
दावाशी तुम्ही सहमत आहात?
मला वाटतं संजय राऊत
राहुल सोलापूरकर अभिनेते, त्यांचं म्हणणं आहे की जुनी पंतप्रधान गेलेले होते, कितपत हे
काय म्हणाले याबद्दल माहिती नाही, तेव्हा काय आदेश होते याबद्दल मला माहीत नाही. अनेक लोक अनेक गोष्टी करतात. काय झाले की वाटेल तसं मग ही जागा बदलली, जागा बदलली, पोरकटपणा मी असं म्हणेल त्याला. हा काही राजकीय त्यांना मोठा पोटसूळ उठलेला आहे, उत्साह सर्व राम भक्तामध्ये आहे. त्या प्रमाणात अगदी दिवाळीपेक्षा सणापेक्षा मोठा उत्सव म्हणून आम्ही त्या ठिकाणी मनवला जातोय आणि त्यामुळे अनेक लोकांची धाबे दणाणली मला असं वाटतंय.
काँग्रेसचे काही नेते काँग्रेसचे काही नेते आज
चांगलं आहे, नाही जाणार तर काही आग्रह नाही तसं आमचा. आम्ही त्यांना आमंत्रण दिलेलं आहे, त्यांनी जावं असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. काँग्रेसने सुद्धा याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे.
पण काँग्रेसचे काही नेते आज शरयू नदीमध्ये डुबकी मारताना पाहायला मिळाले अयोध्येमध्ये, तर हे कशा प्रकारे बघता? इकडे काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व नाकारतंय आणि दुसरीकडे त्यांचेच काही नेते जाऊन तिकडे आंघोळ करताना पाहायला मिळतात.
हे बघा, त्या इंडिया आघाडीमध्ये कुठे एकमत कोणामध्ये नाही, त्यांच्यामध्ये तर नाहीच आहे, पण पक्षामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये सुद्धा एकमत नाही आहे. काही लोकांचं म्हणणं आहे असं पाप आपण करू नका, आपण त्या कार्यक्रमाला जावं, आपण रोज लोकांचा कशाला ओढून घ्यावा, असं काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोक आदल्या दिवशी जाऊन पवित्र होण्याचा कार्यक्रम करतायत, शरयू नदीमध्ये जाऊन आंघोळ करून त्यांना असं वाटतं काहीतरी पवित्र आपण होऊ, लोकांच्या मनामध्ये काहीतरी आपलं स्थान निर्माण करू. पण
एक जुना व्हिडिओ ट्विट केलेला आहे, मुख्यमंत्री फ्रंट सीटला बसलेले आहेत, मधल्या सीटवर तुम्ही, अजितदादा, देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे असे बसलेले होते.
गुवाहाटी वारी केली नसती,
मग काय झालं, काय अडचण काय त्यांना?
गुवाहाटी दौरा केला नसता तर एवढी दाटीवाटी कर, करायची वेळ आली नसती.
त्यांना त्यांना अडचण काय मला असं वाटतं. आता आम्ही एका गाडीमध्ये चार जण बसू, तीन जण बसू का पाच जण बसू, त्यांना अडचण काय आहे? त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये मोकळं चोकळं बसावं, कारण त्यांच्याकडे भरपूर स्पेस आहे.
उद्धवजींना गाडी,
त्यांच्याकडे गाडीत बसायला लोकच नाही आहेत, तर त्यांनी एका गाडीत एक एक जण फिरलं तरी चालेल.
उद्योग पाठोपाठ आता फिल्मफेअर सर सर
उद्धव ठाकरेंना गाडी द्यायची इच्छा आहे का? या गर्दीमुळे उद्धव ठाकरेंना गाडी, ए शांत राहा दोन मिनिटं.
उद्योग पाठोपाठ फिल्मफेअर अवॉर्ड देखील गुजरातला गेले.
उद्धव ठाकरे सुद्धा या गाडीमध्ये येण्याची इच्छा आहे का?
नाही नाही, हे मला माहिती, हे त्या त्या बाबतीमध्ये ते सांगतील.
त्यामुळे सुषमा अंधारे असं ट्विट
पण आमच्या गाडीमध्ये आम्ही किती लोक बसतो आहोत याची काळजी तुम्ही करू नका. तुमच्या गाडीमध्ये तुम्ही मोकळे चोकळे बसा, तुमच्या गाडीमध्ये खूप जागा आहे, तुमच्या गाडीत बसायला कोणी तयार नाही आहे.
हो, उद्धव ठाकरेंना जागा मिळेल का या गाडीमध्ये?
मध्ये उद्धव ठाकरेंना या गाडीत जागा मिळणार आहे का भविष्यात?
सुशील कुमार शिंदे
नको रे, जाऊ दे ना.
भाऊ, सुशील कुमार शिंदे बोल रहे हैं कि उनको भी उनके उनके बेटी को भी
खासदार इच्छुक आहेत ते कमळच्या चिन्हावर लढतील असं संजय राऊतांनी आरोप केला, भाष्य केले.
आता हे शिवसेना ठरवणार का आम्ही कोणत्या चिन्हावर लढवायचं म्हणून, आमच्या मित्रपक्षांनी कोणत्या चिन्हावर लढवावं म्हणून? माझं त्यांना म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की त्यांनी फक्त एक जागा निवडून, संजय राऊतांनी कुठल्याही सुरक्षित मतदारसंघात उभं राहावं आणि त्यांनी निवडून देऊन दाखवा. मी वारंवार हे सांगतोय.
Kapil sir boom, Kapil sir boom पुढे घ्या.